केंचेवाडी येथे तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धांचा शुभारंभ. 19 केंद्रांमधील बालमित्रांचा उत्स्फूर्त सहभाग. प्रत्येक मुलांमध्ये दडलेला कलाकार जागृत करणे हेच शिक्षण.
चंदगड तालुक्यातील केंचेवाडी येथे तालुकास्तरीय सांस्कृतिक जत्रेचा भव्य आणि उत्साहपूर्ण शुभारंभ करण्यात आला. पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित या सांस्कृतिक स्पर्धांमध्ये लहान गटातील 19 केंद्रांमधील सर्व बालमित्रांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गेल्या महिन्याभरापासून शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी मनापासून सराव करून मुलांमधील दडलेल्या कलागुणांना योग्य व्यासपीठ मिळावे हा उद्देश स्पष्टपणे जाणवत होता. शुभारंभ प्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी सुनील चंद्रमणी यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक करत शिक्षणाची व्यापक बाजू उपस्थितांपुढे मांडली. ते म्हणाले, प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये एक कलाकार दडलेला असतो. त्या कलागुणांना जागृत करण्याचे काम शिक्षक करतात. पाठ्यपुस्तकापलीकडचे जीवन कलेतून शिकता येते. एखादा छंद जोपासला की जीवनाचा आनंद कसा खुलतो हे विद्यार्थी कलेतून अनुभवतात. यावर्षी विशेषतः बाहेरील तज्ज्ञ परीक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली असून परीक्षण पूर्णतः निपक्षपाती आणि दर्जेदार होईल यावर त्यांनी भर दिला. पंचांचा निर्णय हा अंतिम मानून प्रत्येकाने सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी शिक्षक पदाधिकाऱ्यांना केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच श्रुतिका बागडी होत्या, तर उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा अलका पाटील यांनी केले. प्रमुख उपस्थित उपसरपंच नामदेव कुटरे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष विलास पाटील, माजी उपसरपंच लक्ष्मण पाटील, ग्रामसेवक राहुल शिंत्रे यांच्यासह अनेक मान्यवर होते. स्वागत प्रकाश कडूकर यांनी केले. सूत्रसंचालन सट्टुप्पा फडके आणि संजय गावडे यांनी प्रभावीपणे केले, तर आभार प्रदर्शन केंद्रप्रमुख DS Patil यांनी मानले. या स्पर्धेमुळे तालुक्यातील बालमित्रांना त्यांची कला सादर करण्यासाठी उत्तम संधी मिळाली असून आत्मविश्वास, व्यक्तिमत्व विकास आणि सृजनशीलतेला चालना मिळाली आहे. नृत्य, गीत, अभिनय आणि विविध सांस्कृतिक प्रकारामधील छोट्या कलाकारांच्या सादरीकरणाने संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.